सिंह राशी पुढील पाच महिन्यात दहा धक्कादायक भविष्यवाणी, जे ऐकून तुम्हीही सावध व्हाल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशी नावातच आहे राजेपणा, आत्मविश्वास आणि तेज. या राशीचे लोक जिथे जातात तिथे आपली ओळख निर्माण करतात. पण प्रत्येक राजाच्या आयुष्यात असा एक काळ येतो जेव्हा राज्याच्या गादीवर बसूनही त्याला सावध राहावे लागते. पुढील पाच महिने सिंह राशीच्या आयुष्यात नेमका असाच काळ येणार आहे. नशिबाचा खेळ, ग्रहांची उलथापालथ आणि आयुष्यातील अनपेक्षित प्रसंग हे सगळं मिळून तुमच्या जीवनकथेत नवे धक्कादायक अध्याय लिहिणार आहेत. सूर्य तुमचा अधिपती असला तरी शनी, राहू, केतू आणि गुरु यांच्या हालचाली या महिन्यांत तुमच्यासमोर नवी आव्हाने ठेवतील. काही प्रसंग असे येतील जे पहिल्या नजरेत घाबरवणारे वाटतील, पण तेच प्रसंग तुम्हाला आतून अधिक मजबूत करण्यासाठी आलेले असतील. जिथे तुम्ही स्वतःला अजेय समजता तिथे वास्तविकतेची परीक्षा होईल. जिथे तुम्ही सगळं नियंत्रणात समजता तिथे नशिबाचा अचानक वळण तुम्हाला नव्या मार्गावर नेईल. या काळात काही घटना तुमच्यासाठी गोड आठवणी बनतील, तर काही जखमा मनात खोल ठसा उमटवून जातील. पण खात्री बाळगा, या पाच महिन्यांचा प्रत्येक अनुभव तुमच्या पुढील जीवनासाठी महत्त्वाचा ठरेल. आता चला पाहूया ते दहा धक्कादायक भाकीत जे ऐकून तुम्हीही सावध व्हाल. एक. करिअरमध्ये अचानक उलथापालथ. पुढील पाच महिन्यांत तुमच्या करिअरमध्ये अचानक बदल घडू शकतात. काहींना अनपेक्षित प्रमोशन, महत्त्वाची पदे किंवा प्रोजेक्ट मिळेल, पण त्याचवेळी काहींना ऑफिस पॉलिटिक्सचा सामना करावा लागेल. वरिष्ठ किंवा सहकाऱ्यांशी वाद होऊ शकतात. जे नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत त्यांना अचानक संधी मिळेल, पण त्यामागे लपलेली आव्हाने असतील. या काळात केलेले चुकीचे पाऊल तुमच्या दीर्घकालीन करिअरवर परिणाम करू शकते. दोन. आर्थिक नुकसानाचा इशारा. ज्युपिटर आणि राहू यांच्या स्थितीमुळे अनियोजित खर्च वाढेल. एखाद्या नातेवाईकाला किंवा मित्राला पैसे देऊन अडकवून बसण्याची शक्यता आहे. शेअर मार्केट किंवा क्रिप्टोमध्ये मोठी गुंतवणूक टाळा. घरखर्च आणि लक्झरी गोष्टींवर नियंत्रण न ठेवल्यास नंतर हातात पैसा कमी पडू शकतो. सोनं चांदीच्या गुंतवणुकीत सावधगिरी बाळगा. तीन. कौटुंबिक तणाव वाढणे. घरातील वातावरण काही दिवसांसाठी जड होऊ शकते. मालमत्तेचा वाद, वारसा हक्क किंवा लग्नाची बोलणी यावरून घरात चर्चा वाढेल. काहींना आपल्या निर्णयांवर कौटुंबिकाकडून पाठिंबा मिळणार नाही. पिढ्यांमधील विचारसरणीतील फरक तुमच्यासमोर कठीण प्रसंग आणू शकतो. चार. प्रेमसंबंधातील धक्का. जे रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांना तिसऱ्या व्यक्तीचे हस्तक्षेप, गैरसमज किंवा संशयामुळे नात्यात तणाव येऊ शकतो. काहींना प्रेमभंगाचा सामना करावा लागू शकतो. विवाहित जोडप्यामध्ये संवाद कमी होऊन मानसिक दुरावा वाढू शकतो. लग्न ठरलेल्यांच्या बाबतीत तारखा पुढे ढकलल्या जाऊ शकतात. पाच. आरोग्याची गंभीर काळजी. शनी व केतूच्या प्रभावामुळे पोटाचे विकार, हृदयविकार किंवा हाडांच्या समस्या वाढू शकतात.
जुन्या आजारांचे पुनरावलोकन होईल. झोप कमी होणे, तणावामुळे रक्तदाब वाढणे अशा समस्या उद्भवू शकतात. या काळात नियमित व्यायाम, योगा आणि आरोग्य तपासणी आवश्यक आहे. सहा. मित्रांकडून विश्वासघात. ज्यांच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवता तेच एखाद्या कारणाने तुम्हाला फसवू शकतात. ऑफिसमधील सहकारी तुमच्या आयडियाचा क्रेडिट घेऊ शकतात. मित्रांकडून गुपित उघड होणे किंवा आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. या काळात कोणालाही वैयक्तिक गोष्टी सांगताना सावध रहा. सात. कायदेशीर अडचणी. जमिनीचे कागदपत्र, करारपत्र, टेंडर किंवा सरकारी परवानग्यांमध्ये गुंतागुंत वाढेल. कोर्ट कचेरीचे प्रकरण अचानक पुढे सरकू शकते. चुकीच्या स्वाक्षरीमुळे किंवा दुर्लक्षामुळे नुकसान होऊ शकते. सरकारी तपासणी किंवा करसंबंधी अडचणी संभवतात. आठ. प्रवासात धोका. अचानक लांबचा प्रवास करावा लागू शकतो, पण त्यात अपघात, बॅगेज चोरी किंवा आरोग्याशी संबंधित त्रास होण्याची शक्यता आहे. वाहन चालवताना नियम पाळा. प्रवासात कागदपत्रे सुरक्षित ठेवा. नऊ. प्रतिष्ठेला धक्का. सोशल मीडियावर चुकीचे वक्तव्य, अफवा किंवा गैरसमजामुळे प्रतिमेला धक्का लागू शकतो. ऑफिसमध्ये किंवा समाजात तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरू शकतात. या काळात प्रत्येक बोलण्यापूर्वी विचार करा, कारण एकच चुकीचा शब्द तुमच्या वर्षानुवर्ष कमावलेल्या प्रतिष्ठेवर परिणाम करू शकतो. दहा. आध्यात्मिक जागृतीचा टप्पा. सर्व आव्हानांच्या शेवटी तुम्हाला जीवनाचा नवा अर्थ समजेल. ध्यान, मंत्रजप, मंदिर भेटी किंवा आध्यात्मिक गुरूंच्या संपर्कातून मनाला शांती मिळेल. हेच दिवस तुम्हाला संयम, क्षमा आणि सकारात्मक दृष्टिकोन शिकवतील. शेवटी या सगळ्यातून तुम्ही अधिक मजबूत आणि जागरूक होऊन बाहेर पडाल. विशेष काळजी. एक. निर्णय घेण्यात घाई टाळा. पुढील पाच महिन्यात ग्रहस्थिती अशी असेल की भावनिक किंवा रागाच्या भरात घेतलेले निर्णय तुमच्यासाठी मोठा तोटा देऊ शकतात. विशेषतः करिअर बदल, गुंतवणूक आणि नातेसंबंधातील निर्णय घेताना तीनदा विचार करा. दोन. आर्थिक नियोजनावर लक्ष द्या. अनपेक्षित खर्च वाढणार असल्याने दर महिन्याला आपत्कालीन निधी राखून ठेवा. उधार देताना लेखी पुरावा ठेवा. तीन. नात्यांमध्ये संवाद राखा. कुटुंबियांशी, जोडीदाराशी किंवा मित्रांशी गैरसमज टाळण्यासाठी संवाद खुला ठेवा. लहान सहान गोष्टींचा राग धरू नका. चार. आरोग्याला प्राधान्य द्या. नियमित आरोग्य तपासणी करा. आहारात तूप, हळद, गूळ यांचा समावेश करा. पोट, हृदय आणि हाडांच्या आरोग्यासाठी योग आणि प्राणायाम करा. पाच. गुपित जपून ठेवा. या काळात तुमची वैयक्तिक माहिती, आर्थिक स्थिती किंवा भविष्यातील योजना फक्त विश्वसनीय व्यक्तींशी शेअर करा. सहा. प्रवासात सुरक्षितता. प्रवास करताना कागदपत्रे व मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवा. वाहन चालवताना हेल्मेट व सीटबेल्टचा वापर करा. शुभ उपाय. एक. सूर्यदेवाला अर्घ्य. रोज सकाळी तांब्याच्या लोट्यात पाणी, लाल फूल, गूळ व थोडा हळद घालून सूर्यदेवाला अर्घ्य द्या. यामुळे आत्मविश्वास वाढेल, शत्रू शांत होतील आणि आरोग्य सुधारेल. दोन. मंत्रजप. ओम घृणी सूर्याय नमहा हा मंत्र रोज एकवीस किंवा एकशे आठ वेळा जपा. हा मंत्र तुमच्या करिअरमध्ये स्थैर्य आणि मानसिक शक्ती देतो.
तीन. दानधर्म. रविवारी गाईला गूळ गहू खाऊ घाला. अनाथालयात किंवा वृद्धाश्रमात अन्नदान करा. यामुळे पितृदोष कमी होतो आणि कौटुंबिक सौहार्द वाढते. चार. पितृपूजन. अमावस्येला पितरांना तीळ जल अर्पण करा. पूर्वजांचे आशीर्वाद तुमच्यावर संकटाच्या काळात ढाल बनून उभे राहतात. पाच. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद. घरातील वडीलधाऱ्यांच्या पायाला स्पर्श करून दिवसाची सुरुवात करा. त्यांचे आशीर्वाद ग्रहदोष शमवतात. सहा. आध्यात्मिक साधना. रोज किमान दहा मिनिटे ध्यानधारणा करा. मन स्थिर झाल्याने योग्य निर्णय घेणे सोपे होते आणि नकारात्मकता दूर होते. सिंह राशीच्या जीवनात येणारे पुढील पाच महिने हे केवळ आव्हानांचा काळ नसून ते एका प्रकारची आत्मिक आणि जीवनशैलीतील परीक्षा असतील. काही घटना अशा घडतील ज्या तुमच्या आत्मविश्वासाला हलवून टाकतील, तर काही प्रसंग तुम्हाला आतून अधिक मजबूत करतील. तुम्ही ज्या गोष्टींवर वर्षानुवर्ष मेहनत घेतली आहे त्या क्षणात कसोटीवर येतील. ग्रहस्थिती सांगते की या काळात तुमच्या जीवनातील दोन सर्वात मोठे शस्त्र म्हणजे संयम आणि सकारात्मक विचारसरणी असतील. नशिबाचा प्रत्येक धक्का, प्रत्येक अनपेक्षित वळण हे तुम्हाला पुढील वाटचालीसाठी तयार करत आहे हे लक्षात ठेवा. काही प्रसंगात तुम्हाला लोकांवरचा विश्वास कमी होताना जाणवेल, पण त्याचवेळी तुम्ही स्वतःवरचा विश्वास वाढवायला शिकाल. काही नुकसान होऊ शकतात, पण त्याचवेळी काही नवी दारेही उघडतील. जरी तुम्हाला आज वाटेल की परिस्थिती तुमच्या विरोधात आहे, तरी पाच महिन्यांनी मागे वळून पाहताना तुम्हाला जाणवेल की हेच दिवस तुमच्यासाठी परिवर्तनाची सुरुवात होते. शेवटी सिंह राशीचा स्वभाव आहे जिंकणे आणि या काळात सुद्धा तुम्हीच जिंकणार आहात. फक्त थोडा धीर, योग्य नियोजन आणि आत्मविश्वास आवश्यक आहे. सूर्यदेवाची कृपा, वडीलधऱ्यांचा आशीर्वाद आणि तुमचा स्वतःचा निर्धार या त्रिसूत्रीने तुम्ही हा कठीण काळ फक्त पारच करणार नाही, तर आणखी उंच शिखरे गाठाल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.